साल्या चड्डी घालायची माहिती नाही ना, शंपाना करतोय. उलटा हो बघू, उलटा हो. गोल्ड, सिल्वर गोल्ड आहे, सिल्वर गोल्ड. बाबू पिझ्झा का आलास? Guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. आज मस्त लवकर आंघोळ झाली. बाबा भाईची पण आज लवकर आंघोळ झाली. कशा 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 काय काय करतो बाबा? नुसतं नाटक काय असतं असतं. चला पाय भरूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नम शिवाय. एकविरा माते की जय. ओम नम शिवाय. महादेव तुलसी माते की जय. काय झाला पाय वगैरे परून आणि आमच्या आता मॅच आहेत कलाकार प्रीमियर लीग. तुला माहिती आहे का नाही? 15-16.
टाइम आहे अजून.
हा.
टाइम आहे अजून.
कधी टाइम आहे? सगळं 5-6 दिवस राहिलं. काय जेवायला बनवतोस का आज? काय स्पेशल?
असं उपवास शनिवार.
म्हणून वरंभात, सोमवारचे वरंभात असतं का आपण? हा.
असतंय मग सोमवारीच खावायचा, दुसऱ्या वाराला नाही खावायचा.
असं आहे का? पण 16 तारखेला लय मोठा अड्डा आहे घाटावर. आमच्या मॅची पण लाईव्ह बघल का नाही तर बघल. <laughs> मी पण खेळणार आहे, प्रॅक्टिस चालू करायची आहे. बघू आज टाइम भेटला तर प्रॅक्टिस करू. प्रॅक्टिस अवकाळीचा करायला जावं ना अंग मात दुखायचा, मॅचिंगच्या टायमाला गपरावं आखरून बसायला लागायचा, म्हणून प्रॅक्टिसला गेलो नाही. 2-3 दिवस कसा प्रॅक्टिस हप्ता तरी अगोदर पाहिजे, तर 2 दिवस अंग दुखायला जातात. मी काहीतरी बोलणार होतो, विसरलोय. बघू आठवल्यावर. नाश्ता काय बनवलास? आ?
काही नाही.
अरे म्हणून मी लवकर आंघोळ कर नाही. लवकर आंघोळ केली का काहीच नसते. आता भूक लागली. लवकर आंघोळ केली का भूक जास्त लागते मला. काय काहीच नाही का दुसरा भाकर इतर असा काय?
भाकर आहे.
मग दे काहीतरी.
तुम्हाला काही उपास नाही ना? बाव असेल बघा मग तळलेला खा त्याशी भाकर.
बघूया काय आहे का.
संडासमध्ये नळ चालू ठेवला हो का?
मी गेलोच नाही. काय प्रश्न येतात ते म्हणा.
मग पाणी कमी येत.
वांग्याचा बाबा आहे. ह्याच्यात आहे काहीतरी.
प्लास्टिकची झाकण असेल बघा.
चला भाकर खाऊन घेतो. काय झालं जेवून वगैरे तर चाललो फार्म हाऊस.
वातावरण कसला थंड आहे, कसला डेंजर वाटतंय, मस्त वाटतंय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय आलो फार्म हाऊस, याला थोडा बाहेर काढलाय. मी आल्याशिवाय टॉयलेट करणारच नाही तो बाहेर काढल्याशिवाय. आतमध्ये काहीच नाही <laughs> म्हणून त्याला पहिला आल्याला बाहेर काढायला लागतोय. मित्र होता त्याचा आतमध्ये, मी आल्यावाला डायरेक्ट मित्र गायब. तेव्हा आमच्या गावाला तर टाकी, इकडे एक दुसरी टाकी होणार आहे. तेव्हा पाणी येते इथं. काय झालं होतं घरी. यो घे तुला फोन, यो तुझा फोन घे. नंग्या <laughs> गाडीन ठेवलेली असेल तुम्ही. खेल खिला के ए खिला के खाना खिला.
खिलाओ.
हा तुम्ही खाल्ला असेल डोरार का?
जेवली मी.
मग म्हणा दे पटापट का माहीत.
कामा कशी कशी मला आहे.
जेवायला आलोय ते नशीब, नाही तर पळालो असतो दिसशीच.
आणि कालच नवी मुंबईची मायाची पालखी तिथं आम्हाला
काय?
कॉमेडी कॉमेडी रील्स बनवतोय ह्यो.
वाजलं 3 वाजलं. तर कुठं मार्केटला जावायला टाइम नाही भेटला.
काय झाले शेट जेवायला घेऊन ब्लॉग घेऊ तुझ्या.
घे घे घे, आता नंगूट दाखव.
झाला माझं जेवण, तर लड्डूची सोय. लड्डूला आज भरपूर भात आहे. काय र लड्डूला आवरा.
हो, जातो ना.
ठीक आहे, चल चला चाललो. काय झालो, लड्डू नुसता आलशी देते. आम्ही भाजी खाली ते चाललं लड्डूला भाव. लड्डूची सोय भारी आहे. <laughs> घे चल. फायनली आलो घरी. चलो चलो, इधर जाने का है भैया. ए भैया जी, किस गांव में जाने का है?
चला ग.
हाँ, किस गांव में जाने का है?
आलसी किस गाव में काय?
ससुराटी के गांव में जाने का है.
उषा कौशिक निघून.
कुठं आहे कोण नाही इथं ना, काय शंपाना करता. चला फ्रेश होते आता मस्तपैकी. गाईस झाले तयारी, लगेच 2 मिनिटांत निघलो, 2 मिनिटांत. आपला काम काय बायकांसारखं नसतंय ना. आता बघा हिचा टाइमपास चाललाय, कुठे गेली काय तो? इकडे हिचा टाइमपास चाललाय निसताच. मी लेट येऊन पटापट निघलोय. चला चला. सासवडे झालं पण कालच झालं ते अजून माहिती नाही.
बसाळा वहिनींच्या जवळ बसायला त्यांचे काका काका वारलेत ना.
बसायला चाललोय बोलतो. जेवायला भेटेल का?
काय माहित, बघू चला गेल्यावर.
जेवायला भेटेल का भाव? चिकन मटन काय नाही तर घरा भाजीच असेल नाही रे.
हा भेटत
गायज
तू मोबाईल घेऊन नुसता खाली
कलाकार मॅच ना हाय, सिलेक्शन झालं, सगळं झालं, प्रॅक्टिसला टाइम नाही भेटत. काय पण करून उद्या पण नाही, उद्या मैदानाला उसाटण्याला मैदानाला उद्या राहायला सोमवार ना मंगळवार 2 दिवसांनी काय होईन, 2 दिवस अंग दुखायलाच जातीन, डायरेक्ट खेळायला उतरायला लागल. <laughs> अरे भाई येशील का मॅच बघायला?
येईन
हा
येईन.
आई कुठे गेले हे?
ते चप्पल याला बावलट अजून येतय.
हर्षा कुशा येतय.
सगळा इकडे तिकडे टाकतय जात.
बाबा पुरा कोणला घेतस? दादाला घे, घे दादाला, नाही तर उतार मजा.
कोणला नाही. पैसे बाबा काढला तर पैसे ना पारे.
ठेव चल, लावतो लाव.
ते पारलं सांगते, पारील पैसे
तुझे कामात डेंजर र, पैसे उचलले ठेव.
ना ते.
गाईज बॅगा बेगा भरून आला, याची पिशवी भरून आलाय कपड्यांची. नाही रे भाई मस्तीला का काय अयो साल्या चड्डी घालायची माहिती नाही ना, शंपाना करतोय. उलटा हो बघू, उलटा हो. <laughs> मिकी माऊस माग आहे, बरोबर आहे तर माऊस आहे ना माग माऊस. <laughs> नको चल आतमध्ये गेल्यावर करता तुझाच आहे सगळा. <laughs> भाईने केला हमला वाटतं गाडी.
हा काय बोल,
ए काय चाललंय तुमचा?
काय बोलतोय?
अरे
आज जरा बसू दे रे.
काय चाललंय?
बोल.
आ <laughs> सॉक्स घातलं म्हणजे.
जरा बोल जरा. हम्म?
खुशी डॉन.
चैन कशी वाटली सांगलीच नाही तुम्ही.
सोन्याची आहे.
गोल्ड, सिल्वर गोल्ड आहे, सिल्वर गोल्ड.
तोंड बघ तुझा. चांदीने बर्फीने चांगला दिसत.
नाही रे. ए, सिल्वर गोल्ड आहे ना रे कशू. आ सांग कशी वाटते तुला? पटते तुला? अरे मुख्य.
खाशील का तिथं भारतीयांना वाटू? वाटील डायरेक्ट.
यो कोण आहे? यो कोण आहे? हा? कुशा कोणाच? बाबू, पिझ्झा का आलास?
भाई, पिझ्झा खाने को पिझ्झा.
चिकन खाते ना हर्षू तू?
यो कुठला आहे? केचप अंदा कुशू आतमध्ये. आई, केचप लाव.
हर्षू, कुशूला व्हेज पाहिजे ना? जेवायला नको वाटतं लगे त्याला. छोटा बच्चा आहे ना रे तो.
तुम्हाला घ्या पा.
अरे, तुला काय पाहिजे?
व्हेज आहे, व्हेज. चिकन आहे. तुझं टाक ना, ते त्या टाक ना याच्यावर.
टाकला ना.
आई घे. नाका पाहिजे नवीन तिकडं. का ग?
नुसतं चिकन मागतोय, भाकर नाही काय?
म्हणजे चिकन भरवतो तू.
तू जाऊ दे नुसतं चिकन.
बोल, हॅलो कर, हॅलो बोल, दादा बोल, दादा. हा, आयो आयो आयो, दादा दादा.
हॅलो हर्षू.
जेवा काय तर जेवला.
काय करते विचार, जेवला का?
जेवला काय तर?
जेवला का विचार. जेवा का विचार, जेवा, जेवला का विचार. हर्षू, तू विचार, जेवला का? ए, जेवला का विचार त्याला.
जेवला काय तर?
गॅप, जेवला का विचार त्याला. जेवा बरं, जेवला?
ए बाबू, चल बोल त्याला.
तापरा तापर करू सांग. सर राहू दे यांना दोघांना इथं. चला चला काय चाललो आता घरी. लड्डूला पण जेवण घेतला इथूनच. हे बघा लड्डूची सोय.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
काय चाललो आम्ही.
ए तिथं खाऊ आहे
कुशूबाई रे राहिला इथं. उद्या जेजुरीला जायचं कुशूबाईला.
<laughs>
बाबू तुला नाही जायच्या. <laughs> बाबूला नाही जायचं.
सायकल.
हे बघा कुशूबाई इथं सायकल गेलते. गाईज सासवाडीला बसायला गेलतो बाई. आता विषय झाला आमचा, सासवाडीला बसायला गेलतो बोलतो.
तुम्ही गेलतो चिकन खावायला.
बसायला गेलतो म्हणजे निघताना तो बसायलाच निघलेलो, पण तिथं जाऊन भूक लागली, चिकन वगैरे खाली ना आलो ना. हिला तर जाता नाही बोलते आपण बरं बसायला गेलतो बरं.
मी खाल्ली भाजी, तुम्ही खाल्ली चिकन.
जेवलीस ना बसायला गेल्यावर जेवता ना.
हा मग काय आला? घरा गेलो जेवायला काय आलंय? दुसऱ्या घरी गेलो ठीक आहे.
वा. चला आता लड्डूला जेवायला घेऊन चाललो.
लड्डूला पण आणला दिवशी.
लड्डूला पण दिशीत आणला का? आईच परत येऊ नको.
नाही बोलणार असे.
गाइस आलो फार्म हाउस. पहले से इधर आतंकवादी बैठे हैं कुछ. चलो लड्डू, लड्डूला कोणतरी कधी टाकलेला. गायज आलो आता घरी आणि आजचा ब्लॉग आता इथंच एंड करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.